मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांचा शाळेच्या विकासासाठी स्वखर्चाने योगदान. दोन लाख रुपये स्वखर्चाने बेरडवाडा वरगाव शाळेचा संपूर्ण कायापालट. विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षण, पोषण आहार आणि भौतिक सुविधा उभारल्या. चंदगड तालुक्यातील दुर्गम बेरडवाडा वरगाव शाळेचा संपूर्ण कायापालट मुख्याध्यापक बाबुराव वरपे यांनी स्वतःचे दोन लाख रुपये खर्च करून केला आहे. डोंगराच्या कुशीत वसलेल्या या गावातील बहुतांश लोकसंख्या अजूनही मजुरी आणि शेतीवर अवलंबून आहे. अशा परिस्थितीत गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी त्यांनी उल्लेखनीय कार्य केलं आहे. गेल्या चार वर्षांपासून शाळेच्या रंगरंगोटीपासून ते विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार, डिजिटल शिक्षण, खेळाची साधने आणि स्वच्छता यासाठी ते सातत्याने योगदान देत आहेत. या शैक्षणिक वर्षात त्यांनी शाळेला दत्तक घेत संपूर्ण इमारतीचं रंगकाम, परिसर स्वच्छता, डिजिटल शिक्षण सामग्री, स्पोर्ट्स किट, नवसाक्षरांसाठी साहित्य आणि दर्जेदार पोषण आहार पुरवला आहे. आठवड्यातून एक दोन फळे, खीर, अंडी आणि दररोज बिस्किटांसह संतुलित आहार उपलब्ध करून दिला जात आहे. शाळेचा डिजिटल विकास करत सीसीटीव्ही कॅमेरे, संगणक आणि स्पीकर सिस्टीमही बसवण्यात आली आहे. विद्यार्थ्यांसाठी संध्याकाळी अभ्यासिका सुरू केली असून दोन स्वयंसेवकही नियुक्त केले आहेत. त्यांच्या या प्रयत्नांमुळे शाळेतील विद्यार्थी आधुनिक आणि दर्जेदार शिक्षण घेत आहेत. या संपूर्ण उपक्रमात पंचायत समिती, शिक्षण विभाग आणि ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य लाभलं. यापूर्वीही त्यांनी अन्य शाळांमध्ये आदर्श शिक्षण संकल्पना राबवून राज्यस्तरीय गौरव मिळवला आहे. त्यांच्या या कार्यामुळे गावकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण असून शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची सर्वत्र प्रशंसा होत आहे.